Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
त्यांचा सुरुवातीला त्यांचाच मेळ नव्हता, कधी घ्यायचं काय घ्यायचं. आणि आमच्या देवाची यात्रा होती घोडेमुखाची, आणि ती यात्रा मी सहसा चुकवत नाही. आणि माझी आई हॉस्पिटलला मागे होती, त्यावेळीसुद्धा मी तब्येत व्यवस्थित झाल्यावरती आईला बोललो, रात्री अडीच तीन वाजता निघालो, दर्शन घेतलं आणि तसंच निघालो. त्यामुळे माझा माझी पूर्ण श्रद्धा माझ्या घोडेमुखावरती आहे, म्हणून ती यात्रा मी पहिली. आणि दोन दिवस शपथविधी आहे, आज आणि उद्या. तर उद्याच्या शपथविधीला मी जाणार होतो.
शपथविधीवर आता दाखवत आहेत की त्यांनी महाविकास आघाडीच्या सर्वांनी विरोध केलाय, म्हणजे नाही घेणार म्हणून सांगितलं तिथे.
निषेध निषेध केलाय, निषेध केलाय.
मी तर काय आता
आज घेणार नाही, उद्या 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 घेणार, उद्या घेणार.
उद्या उद्या घेणार आहे.
उद्या
आजच्या पहिल्या दिवशी नाही, पण उद्या घेणार आहे.
ते सोलापूर जिल्ह्यातल्या एका गट
उद्या आमची सकाळी मीटिंग आहे आदित्य साहेबांबरोबर दहा वाजता, दहा साडे दहा वाजता, आणि त्यानंतर मग पुढे बघू. मग मी पण काय टचमध्ये नाही त्यांच्या गावी आल्यामुळे.
तुम्ही एक माहीमधनं अमित ठाकरेंना पराभूत करून निवडून आला. तुम्हाला एक जायंट किलर म्हणून सगळीकडे संबोधलं जातं. एक मोठ्या नेत्याच्या मुलाचा पराभव केला. कसं वाटतं तुम्हाला या सगळ्या ही अशी चर्चा होत असताना?
नाही, एक मनात एक ईर्ष्या होती. बाळासाहेबांनी ज्या दगडाला शेंदूर फासलेला सदा सरवणकर गेले तीस वर्ष राजकारणात आहे, त्याला कुठेतरी पाणी पाजायचं होतं आणि त्याचा माज उतरवायचा होता, आणि तो माज आम्हाला कुठल्याही परिस्थितीत उतरवायचाच होता. तो माज आम्हाला म्हणजे मी त्याच्या मुलाच्या विरोधात सुद्धा अपक्ष लढलेलो, तेव्हा सुद्धा पावणे दोनशे मतांनी पडलेलो. तेव्हा ते सेनेच्या शिवसेनेच्या सीटवर होते आणि मी अपक्ष होतो, परंतु तो हिसाब पूर्ण बा शिल्लक होता. आणि आज मला मी भाग्यवान समजतो की सदा सरवणकर प्रतिस्पर्धी माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा त्यांनी मध्ये फायरिंग सुद्धा माझ्यावरती केलेली गणपतीला दोन वर्षापूर्वी. परंतु बाळासाहेबांना आम्ही वचन दिलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत या माहीम आणि दादरवरती आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणार. आणि तो दिवस आणि ती दिवसाची आम्ही वाट बघत होतो. आणि त्या सदा सरवणकर जो गद्दारीचा शाप, ज्या माहीममध्ये देवस्थान एवढी आहे, सिद्धिविनायक आहे, प्रभादेवी माता आहे, चर्च आहे, मखदूम बाबाचा दर्जा हे भरपूर सगळ्या जाती धर्माचे देवस्थान आहे, तिथे गद्दारीचा एक दोनदा स्टाफ होता, शाप होता. तो शाप आम्ही आमच्या सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पुसून टाकला. त्यामुळे आणि राज ठाकरेचं आव्हान आम्ही समजलं ना, आम्हाला माहित होतं राज ठाकरे तीस आणि बत्तीसच्या पुढे जाणार नाही हजाराच्या, हे आम्हाला पहिल्यापासून माहिती होतं.
मुंबई तुमचे उद्धव सेने म्हणजे शिवसेनेचे एक बालेकिल्ला म्हटलं जातं, यावेळी कमी जागा निवडून आल्या, भविष्यात महानगरपालिका होऊ घातलेली आहे, तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे?
आता मा माझ्या विभाग, मला तर तीन विभाग दिलेले आहे, माहीम दिलं आहे, वडाळा आणि धारावी. तर माझ्या अंडर सतरा नगरसेवक आहेत. तर आता सोमवारपासून, आता मध्ये माझी तब्येतीमुळे मला एक आठ दहा बारा दिवस माझे फुकट गेले. तर आता सोमवारपासून आम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागणार आणि माहीममधले सहा सीट आहेत, सहाच्या सात आणणार, धारावीमध्ये सात आहेत, सातमधले पाच तरी निवडून आणायचा प्रयत्न करणार. चार तर आमचे नगरसेवक आहेत, तिथे एक वाढवणार आणि वडाळ्यामध्ये दोन आहेत, तिथे दोनचे तीन करण्याचा प्रयत्न. पण जास्तीत जास्त कसे आणू त्याच्यावरती आता विचार विनिमय आणि त्याच्या प्रमाणे बांधणी आता चालू करणार आम्ही.
एक शेवटचा प्रश्न की मुंबईमध्ये जी शिव आपलं शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याबरोबर कुठेतरी आघाडी न करण्याचा कार्यकर्त्यांचा म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ते बोललेत की आघाडी नको, आपण स्वतंत्र लढूया. तुम्ही एक तिथले प्रमुख आमदार आहात, तुम्हाला काय वाटतं, खरोखरच आघाडी केली पाहिजे की स्वबळावर लढलं पाहिजे?
नाही नाही, आघाडी हा विषय वरच्या लेवलचा आहे, परंतु महानगरपालिकेला मला वाटत नाही आघाडी आणि होईल असं, कारण आतापर्यंत महानगरपालिका हे सेपरेट लढले आहे जो तो. त्यामुळे भविष्य, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी एक इच्छा असते, मग जशी मला होती कॉर्पोरेटर बनायची, कारण मी पण किती तरी वर्ष संघटनेत काम करतो, तशी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत जे कंटिन्यू काम करत असतात, फक्त काम आणि काम. आज म्हटलं तरी काम करायचं म्हटलं पैसा पाहिजे, ते स्वतःचा पैसा जमा करून खर्च करत असतात. त्यांना कॉर्पोरेशन एक माध्यम असतो की तिथे जास्तीत जास्त निवडणुकीला उभे राहू शकतात कॅन्डिडेट, उमेदवार. मग त्या ठिकाणी आघाडी झाली नाही तरी आम्ही स्वबळावरती लढू मुंबईमध्ये.
तुम्ही म्हटलं की माहीममधले जो शाप होता गद्दारीचा तो धुवून काढला आणि जे गद्दार होते इतर चाळीस जण होते माहीममध्ये, ज्या बाळासाहेबांनी माहीमचं एक वेगळा पहिला उमेदवार दिला होता आणि आमदार निवडून आणला शिवसेनेचा, त्या माहीममध्ये तुम्ही शाप धुवून काढलात. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमदार हाताच्या बोटावर मोजण्याएवढे झाले, त्याकडे तुम्ही कसं पाहता का तुमच्या पक्षाने कसं पाहिलं?
नाही नाही, ते त्याचं तर दुःख आम्हाला आहे की एवढ्या मोठ्या लाटेमध्ये आम्ही पण विचार करतो की कमी का आमदार आले, कारण खासदारकी सहा महिन्यापूर्वी झालेली, त्यावेळी जर तुम्ही बघाल तर सगळीकडे चांगला जोर होता, परंतु आता काय ई व्ही एम मशीन किंवा लाडकी बहीण याचा फरक पडला असेल किंवा पैशाचा, आज माझ्या इथे सुद्धा पैशाचा पाऊस खूप पडला, तसा पैशाचा पाऊस सुद्धा सगळीकडे पडला असणार.
नाही, पण लोकांना महाविस विकास आघाडी हवी होती असं एकंदरीत वाटत होतं. तुम्ही चित्र निर्माण केलं होतं, उद्धव साहेबांनी असतील, शरद पवार साहेबांनी असतील किंवा काँग्रेसच्या माध्यमातून, परंतु लोकांना हे का रुचलं नाही? तो म्हणतात पैशाचं बस, लोकांना का रुचलं नाही की रस्त्यात खड्डे आहेत, कडधान्यांचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, याच्यावर अनालिसिस झाला का क्या तुमच्या एकंदरीत पक्षामध्ये?
नाही, तुम्ही एक
का वाटलं नाही लोकांना असं का, किंवा तुम्हाला आघाडीला का द्यावं असं वाटलं नाही?
नाही नाही तुम्ही एक बघितलं ना, पोस्टलला बहुतेक ठिकाणी आमचे कॅन्डिडेट पुढे होते, पण ज्यावेळी ई व्ही एम चालू झाला पोस्टल हे मॅन्युअल केलेलं असतं, त्यामुळे तिथे आपण पुढे होतो. पण ई व्ही एमला तुम्ही बघाल तर पाठीमाग प्रत्येक ठिकाणी आपण पाठीपाठी आलो. आता हे ई व्ही एम का आपण बनवतात, कोणतरी बनवतं, गव्हर्नमेंटवाले बनवतात, त्यात काही करू शकतात, शेवटी मशीन आहे ते, त्यावर आपण काय बोलू शकत नाही. परंतु
आपण आता सत्ताधारी म्हणतात लोकसभेला ईव्हीएम मध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळालं, त्यावेळी ईव्हीएम बदल बदललं नव्हतं, तुम्ही निवडून आलात या ईव्हीएम मध्ये, विजयी झाला की विरोधकांना ईव्हीएम आठवत नाही आणि निवडून नाही आलो पराभूत झालं की ईव्हीएम आठवतं, हे कसं काय? म्हणजे ईव्हीएम
शेवटी बघा काय युद्ध आहे आणि उद्धव साहेबांनी युद्ध स्वीकारला की आम्ही हार आमची झाली हे स्वीकारलं. आम्ही काय साहेब लढणार आहेत, काय शांत बसणार नाही. मुंबई महानगरपालिका आहे, तिथे यश मिळवल्यानंतर आणि मुंबईत महानगरपालिकेत यश मिळवलं म्हणजे महाराष्ट्रात यश मिळवल्यासारखं आहे.